अशा तऱ्हेने आम्ही बनवत आहोत अळूच्या वड्या, अळू आणि कोथिंबीरच्या वड्या मिक्स. तर पहिले घेतले अळूची पानं, त्यांच्यानंतर ती वरची जाडी शिगं काढून टाकलेली आहेत अळूच्या पानाची. त्यानंतर काय टाकलं असतो त्याच्यामध्ये?
बेसन, तांदळाचं पीठ,
बेसन, थोडं तांदळाचं पीठ,
ते हे चिंचेचं आंबट,
चिंचेचं थोडंसं आंबटसाठी,
तिखट मसाला, हळद, गरम मसाला, तीळ,
तिखट मसाला, हळद आणि सफेद पाळे, सफेद तीळ आणि काय
मीठ.
आणि चवीनुसार मीठ आणि ही टाकले वरून कोथिंबीर. सगळं पिठाचं मिश्रण करून ते आता पानं लावून आणि त्याच्यावरती पीठ लावून झाल्यानंतर टाकले थोडीशी कोथिंबीर. ही बघा चिरलेली कोथिंबीर, म्हणजे थोडासा फ्लेवर येईल कोथिंबीरचा. कोथिंबीर थोडं स्वस्त भेटले म्हणून आणली. आणि कोथिंबीर आणि ह्या वड्या, पिठाच्या वड्या, अळू वड्या. हे बघा असं पान जास्त मोठं होतं ते पान आहे ना, तुकडे तुकडे करून म्हणजे असं जरा आणि त्याच्यावर जोडून पीठ लावून असं वरून कोथिंबीर टाकले, म्हणजे कोथिंबीर असं टाकले चिरून. आणि हो, अजून एक पानाचा तुकडा आहे त्याच्यावर परत जोडायचा, म्हणजे थोडी जाड होईल आणि चांगल्या अळूवड्या दिसतील व्यवस्थित. हे बघा त्याच्यावर परत पीठ लावायचं, जे आपण पीठ मिश्रण केलेलं आहे ते बेसन पीठ, तांदळाचं पीठ, तर सांगतो एकदा, थोडीशी हळद, थोडासा मसाला, थोडे काळे, थोडे सफेद तीळ असं मिक्स करून मिश्रण केलेलं आहे हे पीठ. हे बघा असं एकावर एक पानं ठेवली ना पीठ लावून तर थोडंसं हळूहळू चांगली म्हणजे जाडसर आणि व्यवस्थित येते. हे आहेत टाकले आता वरती परत कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर बघा. म्हणजे अशा आता अळूवड्या आहेत, कोथिंबीर आणि पिठाच्या वड्या. आम्ही कोथिंबीरच्या पण वड्या बनवतो, तर आता हे असं एक प्रयत्न करून बघतो कशा होतात त्या. हे बघा आता असं परत जोडून झाल्यावरती जिकडे प्लेन पान दिसेल तिकडे पीठ लावूनच घ्यायचं, पिठाचं मिश्रण. हे बघा असं अशा तऱ्हेने हे असं पीठ लावून घ्यायचं, परत वरती कोथिंबीर टाकायची आणि परत त्याला दुडून घ्यायचं. Made by Urmila Vasudev Salvi. हे नवीन पद्धतीच्या अळूवड्या आहेत आता, पीठ आणि कोथिंबीरच्या अळूवड्या. हे बघा इथे पण आता प्लेन झालं, इथे परत लावायचं.
थोडीशी परत कोथिंबीर. कोथिंबीर ह्याच्यात टाकली, याचा फ्लेवर जरा चांगला येतो कोथिंबीरने आणि कुरकुरीत पण होतील. थोडासा पाहिजे तर लिंबाचा रस पण टाकू शकता तुम्ही, तुम्हाला पाहिजे असेल तर आंबटपणासाठी, आणि कुरकुरीत पण होतील जर लिंबाचा रस टाकला तर. अशा तऱ्हेने हे अळूवड्याच्या पानाच्या परत घडी करून घ्यायची. हे बघा, जिकडे प्लेन आहे तिकडे परत तुम्हाला पीठ लावायचं आहे. हे बघा, अशा तऱ्हेने आता एक ही अळूवडीचं हे बनलेलं आहे. एक रोल बनला आहे आणि दुसरा अजून एक बनवायचा आहे. दोन रोल बनतील असं वाटतं मला. हे बघा, दोन रोल बनले. आता ठेवायचे उकडायला. उकडायला खाली हे एका भांड्यामध्ये घेतले पाणी टोपामध्ये, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे, त्याच्यावर दोन ते रोल ठेवलेले आहेत, त्याच्यावरती झाकण, त्याच्यावरती तवा, जेणेकरून त्याची वाफ बाहेर नाही गेली पाहिजे.
किती प्रमाणे करायचं?
जेणेकरून बाहेर वाफ नाही गेली तर लवकर उकडतील. अशा तऱ्हेने अर्धा तास कमीत कमी उकडायला पाहिजेत.
अशा तऱ्हेने आता ह्या झालेल्या आहेत अळूवड्या उकडून. कसं झालं तर जरा बघ, म्हणजे जरा जाड झाल्या होत्या, त्यामुळे तसं जरा उकडल्या.
झालं.
तू हात पुढे कुठे आणतेस? जरा साईड, जरा जरा परतून दाखव.
नको.
मग नरम आहेत.
झाल्या समजतं.
हां ठीक आहे, झाल्या उकडल्या. आता उकडून झाल्या की नंतर फ्राय करायचे ना थोड्या टायमात, लगेच नाही.
हे करायचे खायचे.
फ्राय करायचं आणि खायचे, खाणार होतं.
<laughs>
Made by Urmila Vasudev Salvi. अशा तऱ्हेने अशा कापून घ्यायच्या आहेत, थोड्याशा गरम आहेत. हे बघा, कोथिंबीर आणि अळूवड्या मिक्स.
थंड झाले की पटकन काप.
अळूवड्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, नवीन पॅटर्न. आता हे कापून झाल्यानंतर आपण त्या फ्राय करून घ्यायचे आहेत. ही एक इथे आहे आणि ही एक इथे आहे. दोन वड्या बनवल्या आहेत, चला जाड झाल्या.
थंड झाले की काप.
आता थंड झाले की काप, गरम आहेत आणि कापून जरा थोड्याशा तेल टाकून फ्राय करायच्या तर बरोबर ना, आणि मग खायला मोकळी. अशा तऱ्हेने आहेत अळूवड्या, कुरकुरीत कुरकुरीत कोथिंबीर आणि अळूच्या पानाच्या अळू वड्या. ह्या अशा वड्या फ्राय करायच्या, भाजून घ्यायच्या बघा. आता कापून दाखवल्या तुम्हाला कापलेल्या, आणि अशा फ्राय करून पलटी पलटी करून वर थोडंसं तेल सोडायचं. बरं झालं, बरं झालं, बरं झालं, त्या सर्व त्या पण टाक, सगळं टाकलं ना. आणि फ्राय करून झाले की तुम्हाला दाखवतो, मग खायला तयार. अळू वड्या, अळू आणि कोथिंबीरपासून बनवलेल्या वड्या.
भाजी.
लसूण टाकलं.